तुम्हाला, तुम्ही एकवीसशे रुपये बोलले, योग्य वेळी आम्ही जे जे बोललोय ते सगळं पूर्ण करणार.
अखेर आनंदाची बातमी, एकवीसशे रुपये देण्याच्या हालचालींना सुरुवात, अंतिम निर्णय, मंत्र्यांचं मोठं विधान. आता हा एकवीसशे रुपयाचा हप्ता देण्यासाठी सरकारकडून हालचाली सुरू झाल्या असल्याची माहिती आहे. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यासंदर्भात मोठे विधानसुद्धा केले आहे. नांदेडमध्ये जाहीर सभेत बोलताना त्यांनी याबाबत भाष्यसुद्धा केले आहे. त्यामुळे विविध चर्चा देखील सुरू झाल्या आहेत. उदय सामंत यांनी म्हणाले, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत आमचा अभ्यास सुरू आहे. योग्य वेळी तो निर्णय घेतला जाईल. कोणालाही गैरसमजला बळी पडू नका. यावेळी बोल यावेळी बोलताना त्यांनी लाडकी बहीण योजनेवर सरकारवर टीका करणाऱ्याला प्रतिउत्तर दिलं. शिवाजी पार्क इथे काल झालेल्या सभेत विचारलं गेलं की एकवीसशे रुपये कधी देणार? जे पूर्वी लाडकी बहीण योजनेला विरोध करत होते, आता म्हणून म्हणत आहेत एकवीसशे रुपये कधी देणार, असं ते म्हणतात. दरम्यान राज्याचे महायुती सरकार येऊन एक वर्ष पूर्ण झालं आहे, मात्र एकवीसशे रुपये घोषणाची पूर्तता अद्यापही झाली नाही. त्यामुळे लाडक्या बहिणी सध्या एकवीसशे रुपये हप्त्याची वाट बघत आहेत. असं असलं तरी महिला दिलासा बातमी आता समोर आली. एकवीसशे रुपयाच्या हप्त्यासाठी सरकारद्वारे प्रयत्न सुरू आहे. महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींना अद्याप डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचा हप्ता देखील मिळाला नाही. दोन्ही महिन्याचा हप्ता मकर संक्रांतीच्या दिवशी देण्यात येईल असे सांगितले जात होते. मात्र काँग्रेसने या विरोधात निवडणूक आयोगाला तक्रार केली. हा हप्ता मनपा निवडणुकीत द्यावा असे काँग्रेसचे म्हणणं आहे. त्या